Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. अकोल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त शहरामधून जय शिवाजी जय भारत ही पदयात्रा काढण्यात आली आहे. तर या पदयात्रेत शहरातील शालेय विद्यार्थ्यांसह शासकीय अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला होता. तर या रॅलीला वसंत देसाई स्टेडियम येथून सुरुवात होऊन ही रॅली टिळक रोड, सिटी कोतवाली चौक, सरकारी बगीचा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. जगभरात सर्वत्र प्रसिद्ध असलेलं सर्च इंजन म्हणून विकिपीडियाकडे पाहिलं जातं. मात्र याच विकिपीडियावरील छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतचा आक्षेपार्ह मजकूर अभिनेता कमाल खान याने त्याच्या ट्विटर अकाउंटवर शेअर केला आहे. या आक्षेपार्ह मजकुरामुळे राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत आणि या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे. कमाल खाननं विकिपीडियाचा आधार घेत पोस्ट लिहिली होती, त्यामुळे विकिपीडियाशी संपर्क साधून वादग्रस्त मजकूर काढण्याचे आदेश फडणवीसांनी दिले आहेत. याच प्रकरणी बोलताना यापुढे कोणीही अशा पद्धतीने महापुरुषांवर बोलणार, चुकीचं लिहिणार नाही याची काळजी शासनाने घ्यावी, असे इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी म्हटले. हजारो कोटींचे उत्पन्न बुडाले, दोन हजार कोटींचे बँकेचे लोन आणि शंभर कोटी रुपये पंतप्रधान आवास योजनेचे गेले. खोटे कागदपत्रांच्या आधारे हजारो कोटींचा घोटाळा झाला. या खोटी कागदपत्रे तयार करणाऱ्या टोळीचा म्होरक्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये फिरतोय, ही दुर्दैवी बाब आहे. सर्वात आधी अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केडीएमसी आयुक्तांकडे केली आहे. पासष्ट बेकायदा इमारतींमधील नागरिकांसह केडीएमसी आयुक्त इंद्रायणी जाखड यांची भेट घेतली आणि यावेळी आयुक्तांनीही महानगरपालिकेचे अधिकारी असतील तर त्यांच्या विरोधात कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. आरोग्य प्रशासनाला सहकार्य म्हणून काम करणाऱ्या आरोग्य मित्राच्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. कोल्हापुरात देखील आरोग्य मित्र संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी कंपनी तुपाशी आणि आरोग्यमंत्री उपाशी अशी अवस्था आरोग्य मित्रांची झाली आहे. यामुळे आरोग्य मित्रांना पगारवाढ मिळावी, शासनाकडून विविध योजना मिळाव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्यात. या आंदोलनात जिल्ह्यातील आरोग्य मित्र मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गोंदियाच्या देवरी विधानसभेचे काँग्रेसचे माजी आमदार सहसराम कोरोटे हे येत्या एकवीस फेब्रुवारीला देवरी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. सहसराम कोरोटे हे दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत काँग्रेसकडून देवरी आमगाव विधानसभेचे मतदार होते. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसने त्यांची तिकीट कापली होती. त्यानंतर ते नाराज होते. अखेर त्यांनी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असून ते येत्या एकवीस तारखेला ते शिवबंधन हाती घेणार आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोन ने मोठी कारवाई करत आंतरराज्यीय चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत एकवीस जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच आरोपींकडून आठ लाख रुपये किमतीचे शंभर ग्राम सोने जप्त करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे एका नागरिकाने तक्रार दिली होती की त्याच्यावर दुचाकीवरून आलेल्या दोन इसमांनी चेन स्नॅचिंग केली आहे. तपास सुरू केल्यानंतर गुन्हे शाखेने तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांवर आधारित तपास सुरू ठेवला. भटाणा मध्यम प्रकल्पात मोठ्या प्रमाणात विद्युत पंपाच्या सहाय्याने पाणी उपसा सुरू आहे. याच प्रकल्पातून शिऊर गावातील नागरिकांसाठी पाणी पुरवठा केला जातो. येणाऱ्या काळात असाच पाणी उपसा सुरू राहिला तर शिऊर गावाला पाणी टंचाईला सामोरे जावे लागू शकते, म्हणून हा उपसा बंद करण्यात यावा व पाटबंधारे विभागाची शाखा अभियंता यांनी या बाबीकडे दुर्लक्ष केल्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी दोन दिवसांपासून शिऊर येथील ग्रामपंचायत सदस्य बाळा पाटील जाधव हे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. प्रशासनाने त्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर ते उपोषण मागे घेऊ असे त्यांनी सांगितले आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व शिवजयंती आनंदात साजरी करण्यासाठी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्व मंडळांनी नियमांचे पालन करावे अशा सूचना आयुक्तांनी दिल्या, तर त्यांनी सर्व जनतेस शिवजयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार राजू खरे यांनी पंढरपुरात केलेली बॅनरबाजी चर्चेत आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या स्वागताचे मोठे मोठे बॅनर पंढरपुरात झळकू लागले आहेत. हे बॅनर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी लावले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलंय. आमदार राजू खरे हे शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडून आले असले तरी ते मूळचे शिवसैनिक आहेत. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी थेट शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवली आणि ते निवडून आले. निवडून आल्यानंतर मात्र त्यांची शिवसेना शिंदे गटाशी अधिक जवळीक वाढल्याचे वेळोवेळी दिसून आले आहे. राज्यात एकशे दहा वनहक्क कर्मचारी कार्यरत आहेत. आदिवासी समाज बांधवांवर होणारा अन्याय दूर करून वनहक्क दावे मंजूर करण्याचे काम हे कर्मचारी करत आहेत. परंतु कोरोना काळापासून त्यांच्या मानधनात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आली नाहीये आणि यामुळे त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे. वेतनात वाढ करण्यासाठी वनहक्क कर्मचारी आता रस्त्यावर उतरले असून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.